नमस्कार, स्वागत. योगस्थः कुरु कर्माणि संगत्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्योः समो भूत्वा समत्वं योग उच्यते. समत्व या शब्दाचा अर्थ समजून घेऊया. भगवद्गीतेतील दुसरा अध्याय सांख्य योग, श्लोक 48. समत्व काय आहे? समत्व ही एक शांत मनाची स्थिती आहे आणि खास करून ती सुद्धा धक्का बसल्यावर किंवा निराश कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या मनाचा समतोल राखणे, तोल ढळू न देणे कठीण आहे. पण आज फक्त या दृष्टीने विचार करू म्हणजे मग पावलं आपोआप उचलली जातील, नाही काय? आज एक सुंदर सुरुवात निश्चितच होऊ शकते. उदाहरण घेतो. वडिलांचा मृत्यू झाला आहे आणि त्याने ती मुलगी शोकाकुल झाली आहे. एक वर्ष लोटलं तरी सुद्धा शोक काही आवरत नाही. काहीतरी नात्यामध्ये राहून गेलेलं आहे, परिपूर्ण नातं झालेलं नाही आहे आणि म्हणूनच त्या सगळ्या राहिलेल्या गोष्टी या पुढे पुढे येत आहेत आठवणी स्वरूपात आणि त्याच्यातून निर्मिती होत आहे दुःखाची, शोकाची. वर्ष लोटलं तरी सुद्धा तो आवरेना आणि जवळजवळ 2 वर्षांनंतर कुठेतरी तिला समत्व परत मिळू लागलं. म्हणजे त्या घटनाक्रमातून, त्या आठवणीतून बाहेर पडण्यासाठी, समत्व, मनाची शांती मिळवण्यासाठी जवळजवळ 2 वर्षाचा काळ लागला. उदाहरणासाठी ही गोष्ट मी घेतली तेव्हा इथे आपण समजून घेतलेलं आहे की समता हा एक असा गुण आहे जो आपल्याला सर्वच परिस्थितीमध्ये बॅलन्स राहायला शिकवतो. मग ती परिस्थिती कुठलीही का असू दे, ती शांततेने त्या परिस्थितीला फेस करणे, शांततेने ती परिस्थिती स्वीकारणे. दोन्हीही प्रकारे उतावीळ होते. वाईट प्रसंग घडल्यानंतर नैराश्य, दुःख, अस्वस्थता, अपराधबोध, कमतरता या सगळ्या गोष्टी मनातील भावनांचा असमतोल आणतात. आणि त्याचबरोबर खूप चांगलं घडतं तेव्हा हर्षोल्हास, उन्माद, अहंकार, आत्मप्रौढी यासारख्या गोष्टी स्वभावात उचल खातात. दोन्हीही परिस्थितीमध्ये मनाचा तोल हा जातो. पहिली स्टेप आहे जाणून घेणं, समजणं. आणि हे कसं काय बरं करता येईल? योगाभ्यासात सांगितलेला अगदी सोपा मार्ग आहे आणि तो म्हणजे स्वतःला ऑब्झर्व करा. चला माझ्याबरोबर सुरू करा. खोलीतील वातावरण शांत असू दे. डोळे अलगद बंद, पाठीचा कणा सरळ, मान सरळ. खुर्चीवर बसा किंवा मांडी घालून बसा. ध्यान मुद्रा किंवा द्रोण मुद्रा. समत्व, समता या गोष्टीवर लक्ष केंद्रित करू. आपल्या श्वासोश्वासाची लय पहा, कसा येतो कसा जातो, येऊन पूर्ण झाला, जाऊन शून्य झाला. आपोआप होणारी शरीरातील हालचाल पहा. मुद्दामून काहीही करायचं नाही. शरीर आपोआप हलत आहे. येणारा श्वास, जाणारा श्वास यामुळे होणारी नैसर्गिक हालचाल पहा. वर्तमान क्षणात स्थिर होऊ. समत्व काय आहे ते जाणू. कुठल्या परिस्थितीमध्ये, कुठल्या प्रसंगात आपला तोल जातो. काही लोक अत्यंत आनंदामध्ये बॅलन्स गमावतात, ओव्हर एक्साइटेड होऊन.
चुकीचं वर्तन त्यांच्यामध्ये निर्माण होतं. कठीण प्रसंग हाताळू शकतात पण आनंद सुख हाताळू शकत नाहीत. तर काही बरोबर विरुद्ध दिशेने यश, आनंद या भावना मध्ये त्यांचा बॅलन्स असतो, अधिक अधिक चांगलं करतात, यशस्वी असताना पुढे पुढे जाऊ शकतात. पण नैराश्य, दुःख हे डायजेस्ट होत नाही. त्यामध्ये आपण कुठल्या प्रकारचे आहोत याबद्दल विचार करूया. समत्वाची निर्मिती कशी होईल? सर्वप्रथम पहिलं पाऊल आहे हे जाणणं की कुठल्या प्रकारच्या प्रसंगामध्ये माझं मन अधिक अस्थिर होतं. पुढची स्टेप समजूया. अस्थिर मन झाल्यावरती नेमकं काय बरं होत असेल? एकीकडे नैराश्य, दुःख, अस्वस्थता, अपराधबोध, कमतरता या भावना, तर दुसरीकडे हर्ष, उल्हास, इगो, आत्मप्रौढी, यश या भावना. आणि त्या भावना उफाळून आल्यावरती आपल्याकडून होणारी कर्म, कृती ह्यांकडे दृष्टिक्षेप टाकू. जे काही आता ह्या क्षणी वर येत आहे ना, तोच आपला खरा स्वभाव आहे. तिथेच लक्ष द्या. हा एक ध्यानाचा प्रकार आहे. स्वतःच्या भावना विविध प्रसंगात कशा आहेत त्याचा अनुभव करणं. अशा प्रकारे आपण हा सेशन तुम्ही पुन्हा पुन्हा प्ले करू शकाल आणि महिना दोन महिन्यामध्ये 3-4 वेळेला तरी हा अभ्यास तुम्ही करावात. त्यामुळे अधिक क्लॅरिटी येईल. योगाभ्यासामध्ये भावना पाहणं हा एक प्रमुख अभ्यास आहे, ज्यामुळे आपलंच आपल्याला कळतं.
आणि मग नेमकं घडत असताना सुद्धा आपण जागरूकतेने तिथे लक्ष देऊ शकतो. ही असेल पुढची पायरी, ज्यामध्ये चांगला वाईट प्रसंग घडत असताना आपण समता आपल्यामध्ये निर्माण करू शकतो. आता गेली काही मिनिटं ज्या घटना वर आल्या तिकडे लक्ष असू दे. त्या प्रकारचे प्रसंग हे सिग्नल्स आहेत समता मिळवण्यासाठी, बॅलन्स मिळवण्यासाठी. फार सुंदर, फार छान. हळूहळू डोळे उघडू शकता. कन्क्लूड करतो तेव्हा समता हा असा गुण आहे जो सर्वच परिस्थितीमध्ये आपल्याला बॅलन्स राहायला शिकवेल. परिस्थिती चांगली असू दे, वाईट असू दे, शांततेने ती स्वीकारावी, त्या परिस्थितीमध्ये प्रवेश करावा आणि हळूहळू दिवसेंदिवस शरीराने मनाने तयार होत जावं. आणि अशा प्रकारची स्थिती म्हणजे योग. ही व्याख्या केली भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी. जेव्हा अर्जुन गर्भगळीत झाला होता, समोर सगळे भाऊ भावंड उभे होते, कौरव सेना, स्वतःचे गुरु, आणि वेळ होती कुरुक्षेत्र. घटना आहे 5125 वर्षापूर्वी, जेव्हा भगवान श्री कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली. त्यामध्ये अध्याय 2 सांख्य योग श्लोक 48 ही व्याख्या करत असताना, योगाची व्याख्या करत असताना पहिली व्याख्या, भगवद्गीतेमध्ये योगाची अजून एक व्याख्या आहे, ती व्याख्या पुढच्या सेशनला पाहू, त्याचं मेडिटेशन पुढच्या सेशनला करू. तेव्हा आजसाठी एकदा पुन्हा रिपीट करतो. योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्योः समो भूत्वा समत्वं योग उच्यते. स्वतःच्या भावनांचा अभ्यास करू आणि सर्वच परिस्थितीमध्ये शांतता, समत्व साधू. नमस्कार, धन्यवाद.